आता लोकसभा निवडणूक संपलेली आहे आणि इमिडिएटली विधानसभाची निवडणुकीचीही तयारी चालू झालेली आहे. त्याच्या अंतर्गत स्पेशल समरी रिव्हिजन टप्पा 2 हा 25 जूनपासून चालू झालेला आहे. याची शेवटची जी तारीख आहे ती 20 ऑगस्ट आहे. स्पेशल समरी रिव्हिजन झाल्यानंतर इलेक्ट्रल रोलची जे फायनल पब्लिकेशन आहे ते 20 ऑगस्टला राहणार आहे. हा येणारे जवळपास 2 महिन्यामध्ये जे काही वोटर्स नवीन आपल्याला ॲड करायचे, ज्याचे आता 18 वय पूर्ण झालेली आहे किंवा मागचे स्पेशल समरी रिव्हिजनमध्ये काही वोटर्स राहिले होते, ते सर्वांचाही नाम आता ॲड केला जाईल. आणि मागे आपण एक मोठी मोहीम राबवली होती, त्याचा यशही आपला मिळाला की आपली टक्केवारी वाढली मताची, की जे वोटर्स दुर्दैवाने मयत झाले होते किंवा परमनंटली शिफ्ट झालेले आहे त्या सर्वाचे नाव आपण कमी केले होते. अजूनही असे काही नाव शिल्लक राहिले असेल तर ते आपण आता काढून घेऊ. हाऊस टू हाऊस सर्वे आपण चालू करतो आता आणि याच्यामध्ये काही दुरुस्ती पण लागणार आहे. थोडा असाही निर्देशनास आला की काही लोकांची वय चुकली होती. उदाहरणार्थ काही लोकांचे 85पेक्षा जास्त वय होते, पण त्याच्या वोटर ID कार्डमध्ये कमी दिसत होते, म्हणून मी त्याला वोटर घरी वोटिंग करण्याची संधी देऊ शकलो नव्हतो. तर आता तशी दुरुस्ती करणार आहोत. काही लोकांचे ॲड्रेसेस जे आहे तेही चुकले होते, तर तेही आता दुरुस्ती होतील. तर मीडियाच्या वतीने मला सर्वांनाही आवाहन करायचे, सर्व जनतेला, सर्व जे पॉलिटिकल पार्टीज आहेत त्यांनाही आवाहन करायचे की आता आपलं जे हाऊस टू हाऊस सर्वे चालू होत आहे त्याच्यामध्ये नवीन वोटर ॲड करणे, डिलीट करणे आणि काही दुरुस्ती असेल त्याच्या वोटर ID कार्डमध्ये तर ते दुरुस्त करण्यासाठी सहकार्य करावा, जेणेकरून आणखीन चांगल्या पद्धतीने आपला जे इलेक्ट्रल रोलची यादी आहे त्याला आपण व्हेरीफाय करू शकू. याच्याशिवाय काही ठिकाणी असा जाणवला की पोलिंग स्टेशनवर गर्दी खूप असते आणि त्याच्यामुळे काही ठिकाणी आपले वोटर्सला त्रास असतो. तर तशी परिस्थितीमध्ये आजही मी आता प्रेस कॉन्फरन्सच्या अगोदर सर्व पॉलिटिकल पार्टीजची मीटिंग घेतली होती आणि तसे आपल्याकडे जे काही पोलिंग स्टेशन्स आहे तिथे आपण एकची ऐवजी 2 पोलिंग स्टेशन आता करणार आहोत, जेणेकरून जे आपले वोटर्स आहे त्याला आणखीन सोय आणि चांगल्या पद्धतीने मतदान करण्याचा अधिकार आपण देऊ. याच्याशिवाय एक आणखीन गोष्ट जी जाणवली आता लोकसभाच्या निवडणूकमध्ये की आपण भरपूर वर्षापासून सेम पोलिंग स्टेशनला कंटिन्यू करतो आहे आणि ते जे बिल्डिंग आहे ते आता खूप जुनी झालेली आहे आणि जिल्ह्याचा विकास झाल्यामुळे त्याच बिल्डिंगच्या जवळ आपल्याकडे दुसरी शाळेची बिल्डिंग, ग्रामपंचायतची बिल्डिंग, वेगळी काही बिल्डिंग आपल्याकडे उपलब्ध आहे. तर तेही बिल्डिंग बदलण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून चांगला बिल्डिंगमध्ये आपण इलेक्शन घेऊ. तर तेही मोहीम आता नवीन आपण चालू करतो आहे. सर्व प्रांताकडून, सर्व सेक्टर ऑफिसरकडून रिपोर्ट घेणार आहोत की कुठे कुठे आपल्याला चांगली बिल्डिंग जुने पोलिंग स्टेशनच्या जवळ.